जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने ठाणे भिवंडी येथील कशेळी येथे नव्याने प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ करण्यात आला जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था नेहमीच विविध उपक्रम राबवित गरजू महिलांना सहकार्य करत असते अशातच कशेळी परिसरात शिवसेना ठाणे ग्रामीण व भिवंडी शहर पूर्व जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत कशेळी येथे प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आले आहे याचा उद्घाटन सोहळा सोमवारी मोठ्या उत्साहात व आनंदात संपन्न झाला या उद्घाटन सोहळ्यात प्रमुख उप अतिथी म्हणून धीरज निलेश सामरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार जनादेशचे संपादक कैलाश महापदी जिजाऊ संस्थेच्या मोनिकादाई पानवे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी नागरिक बंधू भगिनी येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या प्रशिक्षण केंद्रातील विविध उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला त्यानंतर थळे यांच्या वाढदिवसानिमित्त येथे केक कापून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या उपस्थित मान्यवरांचे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आला त्याचबरोबर या भव्य अशा प्रशिक्षण केंद्रामध्ये वाचनालय संगणक प्रशिक्षण एम पी एस सी यू पी एस सी प्रशिक्षण मार्गदर्शन केंद्र सुपर वुमन किचन यासारख्या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे तर शिवसेना ठाणे भिवंडी ग्रामीण जिल्हा प्रमुख देवानंद थळे यांच्या वाढदिवसानिमित्त या प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ करून अनेक गरजूंना येथून मार्गदर्शन करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे यावेळी देवानंद थळे यांनी जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे व जिजाऊच्या संपूर्ण टीमचे विशेष कौतुक केले माझ्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक आदरणीय निलेश सामरे आणि आमच्या मोनिकाबाई आमचे मित्र कैलास महापती साहेब चिरंजीव धीरज हे सर्व लोक आजच्या दिवशी आणि आमच्या लाडक्या बाईनी मोठ्या प्रमाणात इथे हजर आहेत की जिजाऊ संघटना ही महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती आहे आणि प्रसिद्ध आहे जिजाऊ म्हणजे मार्गदर्शन जिजाऊ म्हणजे एक जिजाऊने घडवलेली छत्रपती शिवाजी राजांची म्हणजे माता या संस्थेच्या नावाने सगळे आलं पण आजच्या दिवशी त्यांचे कामं बघा संघटना उद्घाटन झालं महिला सक्षमीकरण कशा पद्धतीने करावं सी ची पुस्तकं उपलब्ध करून दिली आणि येत्या काळामध्ये आपल्या प्रत्येक गावामध्ये असे चांगल्या चांगल्या ऑफिसर अधिकारी सरकारी लोक घडले पाहिजे अशा पद्धतीचं हे जिजाऊचं काम आहे हे महाराष्ट्रभर सांबरे साहेबांचं काम बघून आमचे लोकनेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांना घेरलं त्यांच्याकडं फार पूर्वीपासून लक्ष होतं आणि आज ते म्हणजे बोलतात सारका, ना की दुधामध्ये शर्करा पडल्यासारखं तो युक्त आहे तसा हा आमच्यासाठी प्रकार आहे की सामरे सरका सामरे साहेबांसारखे नेते आमच्या शिंदे साहेबांनी आमच्या बरोबर शिवसेनेत घेतले हे खरोखर आमच्यासाठी फार जमेची बाजू आहे देवानंदजी फुले साहेब यांचा वाढदिवस वाढदिवसाचा जिथं साधून आज जिजाऊंनी त्यांना हे गिफ्ट दिले नाही त्यांची स्वतःची ग्रामपंचायत आहे तर जे जिजाऊचं काम चालू आहे त्यात त्यांनाही आम्ही वाटा देऊन टाकलेलं नाही तर ते त्यांनी सांभाळायचं आहे या हिशोबाने आपण शिक्षण आरोग्य महिला सबलीकरण शेती आणि संघटन यांच्यावर जिजाऊ पिली वीस वर्ष कार्यरत आहे तर तेच काम आपण गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी आज शिवसेनेची आम्हाला मदत होईल